अलीकडे आपल्याकडे देशी गाईचं महत्त्व लोकांना हळूहळू का होईना पण पटतंय. देशी गाईपासून मिळणारं पौष्टिक दूध, गोमूत्र तसेच शेणामुळे देशी गाईला जास्त महत्त्व आहे. देशी गाईच्या दुधाचा पुरवठा कमी आणि मागणी जास्त असल्यामुळे देशी गाईचे दूध आणि दुग्धजन्य पदार्थांना भावही चांगला मिळतोय. त्यामुळे अनेक तरुण देशी गाय संगोपन व्यवसायाकडे वळत आहेत. देशी गायींपैकी गीर गाय संगोपनाकडे पशुपालकांचा जास्त ओढ आहे. स्थानिक गोवंशाशी झालेला संकर आणि पैदास धोरणाकडे झालेल्या दुर्लक्षामुळे जातिवंत शुद्ध गीर वंशाची संख्या कमी होत आहे. त्यामुळे शुद्ध गीर गायीची वैशिष्ट्ये ओळखता आली पाहिजेत. याशिवाय जातिवंत गीर गाय कुठे मिळते याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. देशी गाईचं दूध म्हणजे अनेक जणांना फक्त गीर गाईचं दूध वाटते, पण तसं नाही. गीर गाईसोबतच साहिवाल, लाल सिंधी, देवणी, डांगी, राठी, थारपारकर, गवळाऊ अशा अनेक प्रकारच्या देशी गायी आहेत ज्यांच्याकडून चांगलं दूध मिळू शकतं. पण गीर गाईला जास्त पसंती दिली जाते, कारण गीर गाय ही जागतिक पातळीवर नावाजलेली गाय आहे. इतर देशांच्या तुलनेत ब्राझील या देशात गीर गायींची संख्या सर्वात जास्त आहे. विशेष म्हणजे आपल्याकडून म्हणजेच भारताकडून ब्राझीलने ही गाय त्यांच्याकडे नेली. ब्राझीलला गीर गाईचं महत्त्व लक्षात आलं, त्यामुळे त्यांनी त्यांची संख्या वाढवली. पण आपल्याला मात्र गीर गाय जतन करून ठेवता आली नाही, त्यामुळे भारतात गीर गायींची संख्या कमी होत गेली. आज ब्राझीलमधून विविध देशात त्या बरोबरीनं भारतात सुद्धा गीर गाईचं सिमेन हे इम्पोर्ट केलं जातंय. आता आपण पाहूयात गीर गाय कुठे मिळते. महाराष्ट्रातील देवणी, खिल्लार, डांगी, गवळाऊ या गायींपेक्षा गीर गायींची संख्या जास्त आहे. पश्चिम महाराष्ट्र खानदेशात गीर गाय जास्त आढळते, पण गीर गायीचं मूळ उगमस्थान गुजरातमधील असून या ठिकाणचे विविध समाजातील लोक या गायीचं संगोपन करतात. जातीवंत शुद्ध गीर गाय हवी असेल तर ती गुजरातलाच मिळते. आता आपण पाहूयात जातीवंत गीर गाय कशी ओळखायची ते. तर गीर गायीचे अर्धचंद्र आकाराचे शिंगे आणि कान खाली लोंबणारे असतात. वशिंड मोठे आणि मजबूत असतं. गडद लाल, चॉकलेटी, तपकिरी लाल, पांढरे ठिपके अशा रंगात गीर गाय आढळते. गीर गायीच्या अकरा वेगवेगळ्या प्रकारच्या उपजाती आढळतात. त्या जातींनुसार गीर गायीची दूध उत्पादन क्षमता ही दोन हजार ते साडेतीन हजार प्रतिवेत आढळते. गीर गायीचं आयुष्यमान बारा ते पंधरा वर्ष इतकं असतं. त्यांच्या एकूण आयुष्यात त्या सरासरी सहा ते दहा वेत देऊ शकतात. गीर गायीचं वजन तीनशे पंच्याऐंशी किलो तर बैलाचं वजन पाचशे पंचेचाळीस किलो इतकं असतं. उत्तम व्यवस्थापन असल्यास गीर गायीपासून सरासरी बारा ते चौदा लिटर दुधाचे उत्पन्न मिळू शकते. दुधातील फॅटचं प्रमाण हे चार पॉईंट पाच टक्क्यांपर्यंत असते. विविध रोगाविरुद्ध चांगली रोगप्रतिकार शक्ती असल्यानं सोबतच कोणत्याही वातावरणात तग धरून राहण्याची क्षमता असल्यानं गीर गायीचं संगोपन केलं जातं. चांगली गाय ही आपल्या गोट्यातच तयार होत असते. आजची कालवड ही उद्याची गाय असते आणि हीच गाय आपल्याला चांगल्या दुधाचे उत्पादन देऊ शकते. त्यामुळे पैदाशीवर विशेष लक्ष देण्याची गरज आहे. हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आताच फॉलो करा.